नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, मौनाबाईच्या गेटला लागून पा किती घाण कचरा नगर परिषदचे नगर परिषदच्या अंतर्गत घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. मित्र, हे पहा, हे मौनाबाईचं गेट लागलेलं आहे. इकडं मारुतीचं देऊळ आहे या ठिकाणी, हे बजरंगबलीचं देऊळ आहे. तेरा तारखेला आता हनुमान जयंती आहे. हे नाली पहा कशी पॅक झालेली आहे नाली. आमच्या नगर परिषदमध्ये कर्मचारी आहे, आरोग्य अधिकारी आहे की नाही काही पत्याला पता नाही. पहा मित्र, हे मौनाबाईचं गेट आहे. संदीप भाऊ आलोने आपल्या या या इथचेच रहिवासी आहेत विठ्ठलनगरचे. मी त्यांची बाईट घेत आहो. या कचऱ्याबद्दल काय मी म्हणणं आहे तुमचं संदीप भाऊ?
अ, माझं असं म्हणणं आहे की जवळजवळ आठ ते दहा दिवस झाले या इथल्या कचऱ्याची विल्हेवाट अजिबात होत नाही.
हां हां,
आणि असं मला वाटतं की या ठिकाणी कायमस्वरूपी एखादी कचरा कुंडी वगैरे ठेवायला पाहिजे, कारण सर्व म, या दोन तीन भागामधला कचरा जो आहे तो लोक याच ठिकाणी टाकतात.
बरोबर आहे. हां हां
कदाचित होऊ शकते थोडीशी कचरा गाडी मागं पुढे येऊ शकते. कचरा गाडी जर समजा नियमित जर आली तर सर्व जे म, नगरातले जे लोक आहेत तर त्या कचरा गाडीमध्ये कचरा टाकल आणि पर्यायाने या ठिकाणी कचरा कमी होईल.
हां हां हो, बरोबर.
तर त्यामुळे सतत आणि रेग्युलर नियमित कचरा गाडी या भागामध्ये यायला पाहिजे, फिरायला पाहिजे.
चार चार पाच पाच दिवस कचरा गाडी आहे. मागच्या हप्त्यामध्ये आठ दिवस कचरा गाडी आली नाही तर म्हणे तो गावाला गेला होता. अरे गावाला गेला म्हणजे काय, तुम्ही पैसा तर घेता ना, ठेका तुमचा चालू आहे की नाही?
हां, यामुळे कसं होतं की या घाणीमुळे कसं की जास्त मच्छराची आणि मच्छराची वाढ होते आणि यामुळे बरेचसे जे डेंग्यूसारखे आजार हे सुद्धा होण्याची शक्यता राहते.
हो, बरोबर
त्यामुळे माझी नम्र विनंती आहे की बुवा हे या ठिकाणी अ, रोजच्या रोज या ठिकाणी साफसफाई करायला पाहिजे, इथला कचरा घेऊन जायला पाहिजे, घनकचरा, अशी माझी विनंती आहे.
बरोबर आहे. तुमचं काय नाव बापू?
गणेश इंगोले.
बोला, काय म्हणणं आहे कचऱ्याबद्दल? तुम्ही या इटाळात राहता.
कचऱ्याबद्दल काहीच म्हणणं नाही की प- सर्वांनी सर्वांनी इथे जे नागरिक राहते येथील सर्व नागरिकांनी काळजी घ्यायला पाहिजे आणि येथील सर्वांना येता जाताना लोकांना त्रास होत आहे, तरी सर्वांनी कचरा विल्हेवाट लावावी आणि याच्यानंतर कोणी आणि नालीसुद्धा नगरपरिषदवाले
हा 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 हो हो. बरं बापू, हे नुसता कचरा नाही, याच्यामध्ये खरकट आहे, घाण आहे, नालीचा कचरा इथंच आहे. काय आहे याच्याकडे लक्ष? तुम्ही इथे कचरा काढायला लोक आल्यानंतर त्याला बोलायला पाहिजे की नाही?
हो
तुमच्या नागरिकाची काही जबाबदारी आहे की नाही? नाही का?
नागरिकाची नागरिकाची प्रत्येक प्रत्येकाची जबाबदारी आपण अ, कोणी पण अ, बापू शंकरनगर ते विठ्ठलनगरपर्यंत येथील शाळेजवळील कचरा
हो, बरोबर.
याच ठिकाणी येऊन टाक,
या ठिकाणी आणून टाकतात आणि वारंवार सूचना देऊनही नियमाचे पालन न करत नाही.
हो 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 हो.
करिता आपणा सुन विनंती आहे की नगर परिषद
त्याकडे लक्ष द्यावे, या गोष्टीकडे लक्ष द्यावे, गांभीर्याने.
हं? लक्ष द्यावे.
आणि
तुम्ही बरेच वेळ म्हटलं इंगोले बापू की बा काका हे लक्ष द्या इकडे, काका लक्ष द्या इकडे, त्यामुळं बा चला बा त्या वॉर्डातल्या नागरिकांची डिमांड आहे. आणि आजूबाजूला इथं बजरंगबलीचं देऊळ आहे. आता तेरा तारखेला हनुमान जयंती आहे. हे का पाय नाली कशी पॅक झालेली आहे, नाली पा, हे नाली कशी पॅक झालेली आहे हे दिसत आहे. हे बोटं दाखवतो मी, हे नाली पा कशी पॅक झालेली आहे.
तरी नगर परिषदांनी या कचरा कुंडीची
कायमस्वरूपी व्यवस्था
कायमस्वरूपी व्यवस्था करावी आणि दोन तीन दिवसानंतर प्रत्येक याच्यातनी गल्लीमध्ये कचरा कचरा गाडी आणावी ही नागरिकांची विनंती आहे.
हां बरोबर.
मंदिरासमोरील नेहमीच हे आहे.
तुम्ही आपल्या नगर परिषदचे मुख्य अधिकारी पाहिले का? चेहऱ्यानं चेहरा पाहिला का?
नाही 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 नाही
अरे कधी एखाद्या वेळ गावात राहून मारायला पाहिजे की नाही त्या अधिकाऱ्यांनी? आपल्या गा आपले आपल्या नगरीचे आपण मुख्य अधिकारी आहोत, शिव आहोत, परवार स्वीकारलेला आहे, तर सामटा सुमटा पूर्ण राहून मारायला पाहिजे की नाही? नाही का?
बरोबर.
एखादा अभियान काढायला पाहिजे की नाही, स्वच्छता अभियान?
हां,
आता पूर्वीचे आता फिरत होते लोक, तो आपले शेषरावजी टाले वगैरे होते, आता निलंबित झालेले आहे सध्या प्रकरणामध्ये, ते इंजिनियर निलंबित झालेले आहे सध्या, तो भाग वेगळा आहे. परंतु हे गावात ज्याची जबाबदारी आहे, जो शिव आत्ता आहे विराजमान, त्याला बोला लागेल ना आपल्याला. ते गेलेल्याला जाऊ द्या, नाही का, ज्याची ड्युटी आहे त्यालाच बोलावं लागेल ना. म्हणून म्हणतो की या शिवने पुन्हा याकडे लक्ष द्यायला पाहिजे. नगर परिषदमध्ये आता नगरपालिका नसल्यामुळे, नगर परिषद म्हणजे मेंबर नसल्यामुळे आता त्याच्याकडे जरा दुर्लक्ष आहे. सरकारला भीती वाटत आहे. सरकारला काय भीती वाटत आहे? आपण जर निवडणुका लावल्या तर आपण येणार नाही, पडेल, हा हे सरकारचा भाग झालेला आहे. पण गावाची स्वच्छता, गावाच्या स्वच्छता अभियानाच्या नावावर लाखो रु करोडो रुपये उचललेले आहे यांनी. खुरकुऱ्या सर आलेले आहे, खुरकुऱ्या सर, काय मग नाव आहे तुमचं?
संजय खुरकुरिया.
ख संजय भाऊ खुरकुऱ्या. घ्या, काय म्हणणं आहे कचरा कुंडीबद्दल? असे जर असे असे
कचरा कुंडी आवश्यक आहे.
हां, इकडे तोंड करा माझ्याकडे, इकडे व्हा. हां बोला बोला संजय भाऊ.
कचरा कुंडी आवश्यक आहे. इथं इथं लोक कचरा टाकतात आणि त्यानंतर कुत्रे जे आहेत ते त्याचे पसरवतात,
हां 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 हां
कुत्रे, डुकरं.
बरोबर. त्यामुळं
त्यामुळे इथं कचरा कुंडी आवश्यक आहे
झाली नाही पाहिजे कचरा कुंडी, दररोज उचलण्यात आली पाहिजे असं म्हणणं आहे ना?
किंवा दर दररोज उचलल्या गेला पाहिजे.
बरोबर, राईट राईट राईट. तर असं तुम्ही नागरिकांच्या वतीनं मुख्याधिकारी साहेबांना निवेदन दिलं आहे का?
नाही,
द्या, दिलं. डॉक्टर साहेब गेले म्हणतात ना?
तिथे जाऊन आलो मी त्या ठिकाणी.
डॉक्टर साहेबांनी दिलेलं आहे, तुम्ही
अच्छा अच्छा अच्छा.
हे अशोक भाऊला
सांगितलं.
हां हो हो, त्या भाऊ जाऊ ना, माजी नगरसेवक आहेत ना.
सांगतो, अशोक भाऊ गावंडे आहेत, हे येऊन राहिले आपल्याजवळ, त्यांची पण मुलाखत घेणं महत्त्वाचं आहे.
आजी माझी आजी माझे नगराध्यक्ष.
<laughs> नगरसेवक त्यांची मुलाखत घेणं फार आवश्यक आहे.
हो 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 ना हो ना हो ना हो ना. त्यांच्या आतुरतेनं वाट पाहू ना आपण. तरी पण हे कसं आहे, आपली नागरिकाची जबाबदारी असून बी जे आपले मुख्य अधिकारी आहे, मुख्य अधिकारी प्रशासन आहे, प्रशासनाची जबाबदारी आहे गावाकडे लक्ष देण्याची. आपापल्या ड्युट्या जर प्रत्येकानं बजावला तर हे प प्रश्न निर्माण होत नाही ना. ज्या त्या ठाणेदाराची ड्युटी ठाणेदार बजावते, तहसीलदाराची तहसीलदार बजावते, बी डी ओची बी डी ओ बजावते, प्रत्येकानं आपापली ड्युटी बजावली तर कायला हा प्रॉब्लेम निर्माण होते. प्रत्येकानं घरापच्ची नाली साफ करायला पाहिजे याही मताचा मी. आपल्या घरापच्ची नाली साफ करायला आपल्याला काय कशाची शरम आहे हो? त्या पंधरा वीस फूट आपल्या घरापासून करा ना, काय फ काय फरक पडते?
ते नगर परिषद येईल तेव्हा येईल, पण आपल्या घरापच्ची तरी नाली साफ करायला पाहिजे असं आपलं म्हणणं आहे. आता आपले माजी मेंबर आपले अशोकभाऊ गावंडे नगर नगरसेवक, कर्तव्य दक्ष कार्यकर्ते होते तो आणि आहेत आत्ता आज रोजी. भविष्यात तो आता नगरसेवक त्यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. त्यांनी जर मनातून जर केलं तर अशा कार्यकर्त्याची आवश्यकता आहे हो गावामध्ये. अशोकभाऊ गावंडे, काय म्हणणं आहे तुमच्या या घाणी कचऱ्याबद्दल आपल्या वॉर्डातील?
कचऱ्याबद्दल याच्यात तर आमच्या इथल्या नागरिकाचाच जरासा हे आहे, दुर्लक्ष होत आहे.
हां
कारण की इथून गंगानगर झालं, इकडला भाग झाला, जो बांधकाम बिनकाम इथं आणून टाकतात. याच्या अगोदर मी कंप्लेंटही केली होती आणि इथल्या लोकांना सूचना देण्यासाठी आरोग्य विभागांना सुद्धा मी सांगितलं होतं, परंतु ते आरोग्य विभागांना मी सांगितलं होतं त्यांना स्मरणपत्र द्या आणि त्यांना सांगा तुम्ही की बुवा या लोकांनी बुवा इथं कचरा टाकू नये.
हां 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 बरोबर.
कारण की इकडे जाणारा एक विठ्ठलनगर खाजा रोड जो आहे, जो मुस्लिम लोकांचं धार्मिक स्थळ आहे, इथे हनुमान मंदिर आहे, बाजूला आपलं विठ्ठल मंदिर आहे आणि हा चौक आहे इथे की इथे बुवा टाकायला पाहिजे नाही, कारण की इथं घाणीचं साम्राज्य आहे.
हां हां हो बरोबर. हां हां हां
इथून आज लोक दर्शनाला रोज इथं सकाळी येतात. कारण की आज घातक म्हणजे आरोग्यासाठी तर फार घातक आहे, कारण की इथून जाण्या येण्यासाठी हवा जर आली तर पूर्ण हा कचरा इकडे मंदिराकडे उडतो, रस्त्यावर येतो आणि बाया जो महादेव मंदिरात तिथं जातात, हे पैदल झाल्यामुळे पूर्ण घाण त्यांच्या पायाला लागून ती मंदिरात जातात.
बरोबर, आरोग्याला घातक. हां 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 बरोबर. हां हां
ही एक हिंदू धर्मासाठी सुद्धा म्हणजे योग्य वाटत नाही.
हां हां बरोबर.
नगरपालिकेमध्ये आता तीन वर्षापासून तर प्रशासक आहे आणि प्रशासनाचं लक्ष आवर्जून इथं आवश्यक आहे.
हां
पण ते मार्च एंडिंग असल्यामुळे, एप्रिल महिना असल्यामुळे सर्व लोकांचं इथं जसं टॅक्सच्या वसुलीमध्ये इंटरेस्टेड दिसत आहे काय, त्याच्यामुळे इथं नागरिकाचंच कर्तव्य आहेच आहे, परंतु प्रशासन या दृष्टीनं नगरपालिकेचंही कर्तव्य आहे.
बरोबर. हो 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 बरं बरं, मी काय म्हणतो गावंडे साहेब, पाणी किती दिवसांनी येते आपल्या इथं नळाचं पाणी?
नळाचं पाणी तर आठ दिवसानंतर येते.
आठ दिवसानंतर येतं आणि दर तीस दिवसाचे पैसे घेते ना महिन्याचे आपल्याकडून.
बरोबर आहे,
मग आता आठ दिवसानं पाणी आपल्या इथं न नगर परिषद सोडते आणि आठ दिवसानं म्हटल्यानंतर हप्त्यातून महिन्यातून ते चार देते, म्हणजे चार वेळा झाले ना, पाच वेळा धरा, मग पाच दिवसाचे पैसे घ्यायला पाहिजे की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर
मग हे इथलं आपण त्याला तीस दिवसाचे पैसे देतो, हा पण हे वाजबी आहे की नाही, गैरकायदेशीर आहे की नाही नगर परिषदचा?
आहे. आता याच्यामध्ये जे आमचे सामाजिक कार्यकर्ते आहे काही, यांनी वारंवार, मी बी नगरपालिकेमध्ये असताना त्यावेळी आता मडावीबाई होते इथे मुख्याधिकारी, त्यावेळेस दोन दिवसानंतर नळ सुटत होते, सुटत होते त्यावेळेस.
हा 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 सुटत होते की नाही बा? हा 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 हा.
कारण की पण आता काय
आणि तुमच्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ नळ येत होते.
दोन्ही टाईम
बंग साहेब अध्यक्ष होते, सकाळ संध्याकाळ दोन टाईम, मग एका दिवसावर आलं, एका टाईमवर आलं, मग एका दिवसावर आलं, मग दोन दिवसावर आलं, आणि मधामध्ये हा
बरोबर आहे, बरोबर आहे. पाणी पुरवठा असं नाही आहे की पाणी तर भरपूर आहे, इकडं नांदगावला, तिकडं देवनगर, गवळीपुरा या भागात जाते आणि या पूर्ण DIGRAS शहर जे नदीच्या अलीकडला भाग जो आहे हा अरुणावतीवरून डॅमवरून जाते, त्याच्यामुळे पाणी आहे.
बरोबर. हा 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 हां हां
परंतु हे आठ दिवसात का सोडते हेच कल्पना आहे. मला वाटतं की आणि यांच्याकडे आरो पाणी पुरवठा विभागाकडं कर्मचारीच कमी आहे आणि नियोजनही नाही आहे असं वाटतं.
नियोजन नाही, हां नियोजन नाही, महत्त्वाचा विषय नियोजन. वशा वाशिमला जाते, अकोला जिल्ह्यात पाणी जाते आपलं, आणि आपल्या इथं पाणी नाही म्हणजे यायचं नियोजन नाही आहे.
बरोबर आहे, बरोबर, नियोजन नाही,
मग ज्याचं नियोजन नाही आहे त्यांनी त्याच्या पदावर राहू नये या मताचं मी आहे.
बरोबर आहे ना, एकदम बरोबर आहे.
तुमच्या याच्यावर काय मत आहे बाई?
कारण की का नाही या पदावर आणण्यात आता वास्तविक मागं आपल्या DIGRAS नगरपालिकेवर मोर्चासुद्धा काढला पाणी पुरवठा विभागावर इथल्या माजी मेंबर लोकांनी, परंतु त्याच्यावरही अजून ते एक जसं काय ते कुंभकर्णी झोप म्हणावं लागेल यांना, यांच्याकडे लक्षच नाही, यांचं दुर्लक्षच होत आहे.
बरोबर. हां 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 राईट राईट बरोबर. हां हां
कारण की आता नगरपालिकेकडे गेलं तर प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये फक्त जर समजा कर विभाग जर गेला तर प्रत्येक याला विभागाला कुलूपच आहे तिथे, कुणी कुणाचं हे घेत नाही.
हां बरोबर. हां
आरोग्य विभागात गेलं तर तो बोलते यायचं आहे, तोही यायचा आहे, त्याच्यामुळे लोकही चकरा मारून कटाळून गेलेले आहे.
हां हां हां
काय प्रशासन आहे इथे नगरपालिकेवर जवळपास जनतेचं राज्य पाहिजे, इथं नगरसेवक आले पाहिजे लवकरात लवकर, ही आमची भूमिका आहे.
धन्यवाद. माजी नगरसेवक अशोक भाऊ गावंडे आणि यांनी सुद्धा बाईट दिलेली आहे. या मौनाबाईच्या गेट समोरील हा इथे चौक आहे. इकडे माजी मेंबर राजूरकर दिवाणजी, स्वर्गीय राजूरकर दिवाणजीचं घर आहे. इकडे बजरंगबलीचं मंदिर आहे. इकडे अशोक भाऊचं गावंडे साहेबाचं घर आहे. इथे संदीप खुरकुरियाचं घर आहे. बाजूला डॉक्टर आलोने साहेबाचं घर आहे. ते डॉक्टर आलोने साहेबाचे भाऊ संदीप आलोने या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी सुद्धा बाईट दिली, इंगोले बापूंना बाईट दिली. म्हणण्याचा अर्थ की इथं घाण कचरा करू नये. तो हिंदू वार्ड असो, कोणता वार्ड असो, आरोग्य कोणाच्या बापाला सोडत नाही. कोण्या धर्माचा असो, जातीचा असो, आरोग्य म्हणजे त्याला घातक होण्याची शक्यता आहे. घाण कचरा काढायला पाहिजे. लाखो रुपये त्या आरोग्य अभियानाच्या नावावर खाल्लेला आहे, खर्च केलेला आहे नगर परिषदनं. असं यांचं गावंडे साहेबाचं, या बाईट देणाऱ्यांचं, या विठ्ठलनगर नागरिकांचं, लक्ष्मीनगरातल्या नागरिकांचं म्हणणं आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Maharashtra, Yavatmal. धन्यवाद. काय तुमचं
मग बापूराव साबाजी ठाकरे भोजल्याच्या आप्पास्वामीचा भक्त हो.
ठाकरे इथं बरं, हे कचरा मग तुम्ही भक्ता हे कचऱ्याकडे लक्ष काऊन देत ना तुम्ही?
नाही, मी याचं नाव मी भोजल्याला राहतात.
पण हे चांगलं आहे का कचरा कोण कुंडी इथं?
नाही, मी भोजल्याला राहतात.
अरे कचरा कुंडी चांगली आहे का तुमच्या धार्मिक लोकांना?
नाही, मी भोजल्याला राहत.
आपण कचरा योग्य आहे का इथं?
नाही नाही भोज
तुम्ही कुठे राहा, म्हणजे कचरा चांगला आहे का मंदिरापाशी?
नाही.
मग उचलायला पाहिजे की नाही?
कोण आहे?
कोण उचलायला पाहिजे?
आम्ही
तुम्ही नाही, नगर परिषदनं. ठीक आहे. इथं कुठं राहता तुम्ही?
गायकवाड पटवाऱ्याचे तिथं
कोण आहे तुमचे गायकवाड पटवारी?
ते साडभाऊ आहे.
मग तुम्ही ते पाहुणे म्हणून आले का?
हां.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. ठीक आहे.